ठरलं तर मग.
Good morning. So आज माझ्यासाठी खूप स्पेशल दिवस आहे. का आहे अ, ते मी पूर्ण ब्लॉगमध्ये अ, सांगणारच आहे, पण तुम्ही थंबनेलवरूनही तुम्हाला कळालं असेल की मी कुठे चालली आहे. सो माझ्यासाठी खूप स्पेशल दिवस आहे. सो बघा मी आज काय काय करते. हं?
पहाटे साडेचार वाजता मी घरातून निघाले आणि कॅब बुक केली सी एस टीला जायला. आम्ही शार्प सहा पाचपर्यंत पोहोचलो होतो, पण दादरला किती ट्रॅफिक असतं सकाळी. ते ट्रॅफिक क्रॉस करून मी वेळेत पोहोचले होते, thank God, कारण की मुंबईमध्ये आपण ट्रॅफिकमध्ये कधीच वेळेत पोहोचत नाही हे मला माहिती होतं, पण बाबांचीच कृपा.
सो मुंबईहून शिर्डीला जाणारी ट्रेन निघाली आहे, करेक्ट सहा वीस वाजता निघाली आहे. आणि अ, सकाळी सकाळी फार लोकं नाही आहेत, पण अ, इतकं पंक्च्युअल ट्रेन असणं हे माझ्यासाठी थोडं शॉक आहे. <laughs> पण जर्नी सुरू झाली आहे आणि टुवर्ड शिर्डी मी प्रवास करते. ये आणि हां, अ, वंदे भारत या ट्रेनबद्दल मी प्रॉपर एक वेगळा ब्लॉग केला आहे, तो नक्की जाऊन बघा. त्याच्यामध्ये मी प्रॉपर सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे की कशी आहे ट्रेन, म्हणजे मी अ, जातानाचीही जर्नी रेकॉर्ड केलेली आहे आणि येतानाचीही, तर तो ब्लॉग नक्की बघा.
आता शिर्डी स्टेशनला तर मी पोहोचले, पण तिथून मंदिरापर्यंत कसं जायचं हे मला अजिबात माहिती नव्हतं. तर मी स्टेशनच्या बाहेर पडले आणि मग मला लक्षात आलं की तिथे ना शेअर रिक्षाज असतात, ज्या वीस रुपये घेतात तुमच्याकडून आणि एक्झॅक्टली मंदिराच्या समोर तुम्हाला उतरवतात. या शेअर रिक्षाज खूप कम्फर्टेबल असतात आणि वेळेत पण पोहोचतात, त्यामुळे त्यांनी ट्रॅव्हल करणं सेफ आहे.
सेवाविंताने साई प्रसाद मंदिर साई संस्थान शिर्डी.
सो इथे पोहोचली आहे मी. आता कसं करता येतं, let's see.
ओम Sairam.
I guess मला बॅग आणि मोबाईल असं सगळं सबमिट करायला.
ओम साईराम. श्री साईबाबांच्या दरबारात आपले सहर्ष स्वागत आहे. एक महत्वाची सूचना, समाधी मंदिरात दर्शनाला जाताना आपापले मोबाईल फोन्स आणि कॅमेरा स्वतः बरोबर न ठेवता कृपया संस्थांच्या लॉकरमध्ये जमा करावे. तसेच गर्दीमध्ये प्रत्येकाने आपले स्वतः.
सो मी जेव्हा मागे आले होते तेव्हा असं सगळं काही सबमिट करायला लागत नव्हतं. सो ते हे सगळं ना माझ्यासाठी खूप शॉक आहे. एनिवेज, मला मोबाईल आत्ता सबमिट करायला लागतोय, पण मी दर्शन घेऊन आल्यानंतर तुम्हाला सांगते कसं वाटतं. सो ये माझं दर्शन झालं आहे आणि कॅमेरा अजिबातच अलाउड नाही आहे आतमध्ये, त्यामुळे मला काही शूट नाही करता आलं. पण अ, मला अ, दर्शनानंतर ही उदी आणि अ, हा प्रसाद मिळाला आहे, जो ॲक्च्युली फॉर्टी एट आवर्समध्ये संपवायचा आहे, त्यामुळे मी चिन्मयला देऊ शकेन, सेटवर नाही देऊ शकणार कारण की माझं परवा शूट आहे. अ, पण खूप शांत वाटतंय, खूप अ, अ, खूप जवळून माझं दर्शन झालं. मी दोन तास जवळजवळ लाईनमध्ये उभी होते, अ, पण मजा आली मला. खूप शांत वाटतंय. फायनली माझं दर्शन झालं आणि खूप अ, म्हणजे मागच्या वर्षी नव्हतं मला पॉसिबल झालेलं दर्शन घ्यायला, म्हणजे शिर्डीत यायला, पण अ, यावर्षी मात्र मी वेळ काढून अ, अ, आले आणि मला चान्स मिळाला. सो thank God आणि ये छान वाटतंय मला. आता बघू, अजून माझ्याकडे तीन तास आहेत, मी काय काय करू शकते मी सगळं करण्याचा प्रयत्न करते आणि ब्लॉगमध्ये आपण बघूच या. सो ॲक्च्युली आता ना मला लागली आहे भूक, तर काय करावं कळत नाहीये. तर प्रसादालय इथे आहे जवळ, चौदा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. सो मी तिथे जाऊन खाण्याचा प्रयत्न करते, बघू मला मिळतोय का प्रसाद, नाहीतर मग बाहेरच मला काहीतरी लंच करायला लागेल. सो असा हा तीन तासाचा वेळ स्पेंड करता येतोय का मी ट्राय करते आणि ब्लॉगमध्ये दाखवते. चला आपण जाऊया प्रसादालयमध्ये. एक गंमत दिसली आहे का तुम्हाला? मी प्रसादालयच्या टुवर्ड्स वॉक करतीये, तर इथे मॅकडॉनल्ड्सचा पण मला ऑप्शन आहे. जर अ, मला जेवायला नाही मिळालं तर मी मॅकडॉनल्ड्समध्ये जाऊन काहीतरी खाईन. आता बघू काय करता येते मला. अ, चालणं पण होतंय, छान वाटतंय मला. अ, ही ट्रिप अशी एकटीने का केली असा खूप लोकांना प्रश्न पडला असेल. तर ॲक्च्युली चिन्मयला वेळ नव्हता, त्याचं शूट आहे. अ, तो होऊ दे धिंगाणा लिहितो, अ, स्टार प्रवाहावरच आहे अ, जो शो, आणि त्यामध्ये तो नॉन फिक्शनमध्ये खूप बिझी असतो, त्यामुळे अ, त्याला वेळ नव्हता आणि नेमका आज मला वेळ होता. सो ही ट्रिप मी पटकन प्लॅन केली आणि म्हटलं जाऊन बघूया, एक्सपिरियन्स करूया. आणि तोच मला म्हणाला रादर की जाऊन तरी ये, आता ब्लॉग्स करायला लागली आहेस तर बघ कसं आहे सगळं, म्हणून मी आले. आता गुगल मॅपवर मला शोधायचं आहे.
प्रसादालयबद्दल मला एक ट्रिविया तुम्हाला सांगावासा वाटतो, ते म्हणजे प्रसादालय हे world's largest solar powered kitchen आहे, जे सोशल कॉज सर्व करतं. हे सकाळी दहा ते रात्री दहापर्यंत उघडं असतं आणि इथे फ्री मील्स दिले जातात, ज्याच्यामध्ये पोळी, भाजी, वरण भात असं प्रॉपर मील इन्क्लुडेड असतं, जे होममेड असतं असं म्हणता येईल. कारण की ह्याच्यामध्ये अजिबात कोणतेही स्पायसी मसाले किंवा चमचमीत असं काही नसतं. हे घरच्या जेवणासारखं जेवण असतं जे भक्तांना सर्व केलं जातं. आता प्रसादालयमध्ये तुम्ही गेलात तर तिथे कुपन सिस्टीम आहे, त्यामुळे प्रत्येक व्यक्तीचं कुपन घ्यावं लागतं आणि त्यामध्येही दोन प्रकार आहेत. एक आहे मोफत जेवण आणि दुसरं आहे काही पैसे देऊन जेवण.
सो मी या लाईनमध्ये स्विच झाले कारण ते जे मोफत प्रसाद भोजन होतं ना त्याच्यामध्ये काही गोष्टी नव्हत्या आणि याच्यामध्ये काही पापड, दही, लोणचं, कांदा लसूण चटणी असं काहीतरी एक्स्ट्रा गोष्टी आहेत, तर त्या मला ट्राय करून बघायच्या आहेत. तर म्हणून मी या लाईनमध्ये स्विच झाले. याच्यामध्ये पन्नास रुपये एका माणसाला द्यायला लागतात. दॅट म्हणजे खूपच चांगली सोय केली आहे ही, त्यामुळे मला ट्राय करायला नक्कीच आवडेल. सो घेते मी कुपन, जाऊया आज जेवूया. सो मला कुपन मिळालंय आणि आता जाऊन जेवूया, बघूया काय आहे जेवणामध्ये आज मेन्यू यांच्या. इथे ठरलं तर मग ते खूप चाहते आहेत आजूबाजूला, त्यामुळे मला मजा येते. बाबांची कृपा असं मला कुपन देणाऱ्या काकांनी आशीर्वाद दिला, त्यामुळे ये छान वाटते मला. ये चला आता जेवूया. चुकीच्या ठिकाणी गेले होते मी. माझं हे कुपन आहे त्याचं दुसरीकडून प्रवेश आहे. हा दिसलंय मला. भूक लागली मला भयानक. ओके, इथे येऊन बसले मी. असं मान आहे माझं, मी चटणी वाढून घेतली आहे. आता बघू काय काय येत आहे, पण मी जास्तीत जास्त संपवण्याचा प्रयत्न करणार आहे, अजिबात काही शिल्लक टाकणार नाही.
एक ही आहे का?
हा
त्याच्यामध्ये पाहिजे. हा, फोटो दिला का?
हा नाही ना. सो पूर्ण थाळी आलेली आहे. बटाट्याची भाजी आहे, चवळी आहे, वरण आहे, चटणी मी घेतली आणि पोळी.
ठरलं तर मग
हा.
तिथं बसायचं ना मॅडम जेवायला.
ते जेवता येत्या, आपल्याला माहितीच नाही, मला तर काही.
नाही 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 ठीक आहे, नाही नाही ठीक आहे.
मॅडम, नाव काय म्हणलं? सुपरवायझर
पाठीमागं बसवते तिकडे राखीव मध्ये.
माझं नाव Monika Dabade,
तुम्ही सांगायचं ना, ऑफिसला भेटायचं.
Monika Dabade.
Dabade. हा
आमचा फोन, मी तिकीट पाठवत होतो, त्यांनी तर आलो पाहिजे. मला वाटलं जेवण झालं असं म्हटलं त्यांचं.
पाठीमागं राखीव मध्ये बसायचं ना, आपलं माहिती नाही.
तेच ना.
असो, चवळी खाऊन बघते मी. ऍक्च्युली एक घास खाऊन झालेला आहे, पण छान आहे जेवण. वरण छान आहे खूपच, आवडलं मला. सो थोडीशी भाजी राहिली आहे बटाट्याची, आणि पापड त्यांनी मला बळजबरी दोन दिलेले, अस्मिता अस्मिता करत, त्यामुळे पापड एक राहिलाय, हे अर्धा राहिलाय, दोन मधला अर्धा, आणि दही मी संपवतीये. सो अशा प्रकारे मी पूर्ण डिश संपवलेली आहे. पन्नास रुपयात असं जेवण इज म्हणजे, आणि I guess unlimited आहे. मी एकच पोळी घेतली आणि थोडा भात घेतलेला, कारण की मला परत ट्रॅव्हल करायचं आहे आणि मला प्रवासात मळमळतं. पण इथे अनलिमिटेड राईस दिलेला, शेजारी माझे एक काका बसलेले त्यांना. अ, पोळी पण अनलिमिटेड आहे, त्यामुळे तुम्ही नक्की इथे येऊन जेवा. आणि पन्नास रुपयात it's a good deal.
मी नॅशनल जिओग्राफिकला एक डॉक्युमेंटरी बघितली होती प्रसादालयाची आणि आज मला इतकं भारी आणि लकी वाटतंय की यांना मला प्रसादालयमध्ये येऊन इथे अ, कसा स्वयंपाक केला जातो हे थोडंसं का होईना बघायला मिळालं. Thank you. तुमचं नाव काय?
भाऊसाहेब बनसोडे.
भाऊसाहेब बनसोडे यांच्यामुळे अ, आणि ठरलं तर मग च्या चाहत्यांमुळे अ, मला या किचनमध्ये येता आलं आणि मला खूप छान वाटतंय. येस.
प्रसादालयमध्ये जे जेवण बनवलं जातं ते आधी नैवेद्य म्हणून साईबाबांना दाखवलं जातं आणि त्यानंतरच भक्तांना वाढलं जातं. इथे जे धान्य, भाज्या, कडधान्य, गहू, तांदूळ जे काही येतं ते डोनेशन्स थ्रू येतं किंवा ट्रस्ट विकत घेतं, जेणेकरून प्रॉपर जे काही रिक्वायरमेंट असेल दिवसाची ती पूर्ण केली जाऊ शकेल. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे world's largest solar powered kitchen हे आहे. म्हणजेच काय, तर इथे सेवन्टी थ्री सोलर पॅनल्स लागलेले आहेत, ज्याची एनर्जी कन्वर्ट होते इलेक्ट्रिसिटीमध्ये, जी वापरली जाते पाणी तापवायला किंवा अन्न शिजवण्यासाठी. जे मोठमोठे वेसल्स आहेत त्यांना तापवण्यासाठी ही इलेक्ट्रिसिटी वापरली जाते. म्हणजे हे इलेक्ट्रिक किचन आहे असंही म्हणता येईल. साईबाबांच्या तर अनेक गोष्टी आहेत, पण त्यांची एक गोष्ट मला आठवते, ती म्हणजे त्यांच्या भक्तांना किंवा त्यांच्याकडे आलेल्या लोकांना जे भुकेले आहेत त्यांना ते स्वतःच्या हाताने बनवून खायला घालायचे. हे सगळं पाहिल्यानंतर मला त्या गोष्टीचीच आठवण झाली.
एका तासामध्ये वीस हजार चपाती तयार होते.
किती?
वीस हजार चपाती एका तासामध्ये.
क्या बात है.
तेवढंच लावलेलं आहे.
एक फोटो निकालना क्या उसका? एक फोटो.
नहीं नहीं, इसका फोटो नहीं.
एक फोटो नहीं नहीं, अपना नहीं, अपना नहीं.
आपके साथ लेना चाहते हैं. मॅडम, असा हे काढलं सेल्फी मध्ये तुमचा फोटो काढला.
किती कॅपॅसिटी आहे याची?
साडेतीन हजार.
साडेतीन हजार. सो परत मी स्टेशनवर आलेली आहे. थोडी लवकर आले कारण की माझ्याकडे बाकी आता करायला काही नव्हतं. सो रिटर्न जर्नीसाठी परत वंदे भारतचीच ट्रेन आहे अ, जी मला सी एस टीपर्यंत घेऊन जाणार आहे, पण मी दादरलाच उतरेन असं म्हणतेय. आणि अ, मजा आली मला एकटीला शिर्डीला येऊन साईबाबाचं दर्शन करून. अजून ब्लॉग बाकी आहे, पण आता तरी मी स्टेशनमध्ये आज शिरतीये, त्यामुळे अ, शिर्डीला बाय बाय म्हणायला लागतंय. लवकरच परत येईन मी बाबांच्या दर्शनाला, त्यांचे आशीर्वाद घ्यायला. बघूया.
माझी आई साईबाबांची खूप मोठी भक्त होती. दरवर्षी आम्ही एकदा तरी शिर्डीला जायचो. आता मी शिर्डीला का जाते ह्याचं उत्तर मला अजूनही मिळालेलं नाही आहे. पण साईबाबा म्हणतात ना, श्रद्धा ठेव, सबुरी ठेव, तू कुठेही असशील मी तुझ्या पाठीशी आहे. ह्या ब्रीदवाक्यावर मी माझ्या लाईफची जर्नी डिस्कवर करते.